हाय गाईज, आज बनवतो आपण बीटचे कटलेट. ते कसे बनवतात बघूया.
एक बीट घेतलं आहे आणि दोन मिडियम बटाटे घेतलीत उकडून. हे पूर्ण उकडून नाही घेतले, असे आहेत, जास्त नाही उकडून घेतलेली आहेत. आता आपण किसून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपण सगळं ते बटाटा आणि बीट आहे ना तो खिसून घेऊया. आता इथे आपलं खिसून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण काय काय टाकतो ते बघूया.
आलं
आलं आपण खिसून टाकलेलं आहे त्यात.
मीठ चवीनुसार,
चवीनुसार मीठ टाकतोय. त्यानंतर आपण काय टाकतोय?
आमसूल पावडर,
आमसूर पावडर टाकतोय.
धणे पावडर,
आता त्यात टाकतो धणे पावडर,
जिरे पावडर,
मग आपण त्यात टाकतोय लाल तिखट. त्यानंतर आपण काय टाकतोय?
मिरी पावडर,
मिरी पावडर टाकतोय थोडीशी. आणि थोडेसे तीळ सफेद. त्यानंतर आता आपण टाकून घेऊया तांदळाचं पीठ. आणि मग टाकूया हळद. आता हे आपण एकत्र कालवून घेऊया. आणि ह्याचा डो बनवून घेऊया.
इथेच आपण डो बनवून घेतलेला आहे. ह्याला एक 5 मिनटं आपण झाकून ठेवूया. आता आपण डोचे कटलेट बनवून घेऊया.
मोठे होते ना.
हे बघा, असेच बनवायचेत आपल्याला. अशाच प्रकारे आपण सर्व डो कटलेट बनवून घेऊया डोचे. इथे आता आपण कटलेट बनवून घेतलेत, ते रव्यामध्ये डीप करतोय.
आता इथे आपण पॅन तापवायला ठेवलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे, त्याच्यात आपण कटलेट सोडूया.
एवढेच राहते.
इथे आता आपण कटलेट सोडलेले आहेत.
गॅस एकदम कमी आहे.
बारीक गॅसवर आपण त्यांना फ्राय करून घेतोय. आता आपण ह्यांना पलटी करून घेऊया. पुन्हा एकदा आपण त्यांना पलटी मारून घेऊया.
छान वास सुटले.
आता आपण हे काढून घेऊया. असेच आता आपण दुसरे पण फ्राय करून घेऊया सेम प्रोसेस.
थोडंसं तेल टाक.
इथे आता आपले कटलेट रेडी झालेले आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.